धूल बघ का त्या आईच्या गावात काय पडलं रे.
गाईज, हे बघा, इथं खूप काय बोलू?
तो काय बुरांशी पडले बघ. चल वली कंप्लीट डन का? हा, आता चल झोपा गपचूप आता. फुल कचरा. हा, हे धूल बघ कधी उडते बघ, फुल कचरा पाऊस.
चल बोले.
आणि ते फुल काय डोला येऊतील शाप, अख्खी धूल उडतय <laughs> बाबा. पाऊस पडला आता, फुल हवा सुटली आता, पाऊस पडल का पण काय सांगू शकत नाही. धूल बघ का त्या आईच्या गावात काय पडला रे. आयला आमच्या पत्र्यावर काय पडला ह्यो? अरे बाबा धूल बघ कधी. जरा घरात जाऊन दे गपचूप.
गाईज, हे बघा, इथं खूप काय बोलू, इथं खूप वादळ वारा आलेला आहे. बघू शकता तुम्ही, इथं अख्खी एसी सारखा झालेला आहे. हे बघा, इथं बाबा आहे, इथं आई आहे. हे बघा, हसतात.
अरे हा नीट पकड.
तर चला, आपण भेटूया नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चल रे.
ए, तू एक काम कर, तू मुझे फोन कर, ये मेरा सैमसंग का नंबर है, मुझे 4 बजे फोन कर.
घरायलू धूल बघ कधी उडतय पर्यंत, फुल धूल, फुल कालोखलाय पाऊस.
गाईज, हे बघा, सकाळचे किती वाजले? दुपारचे दुपारचे 3:30 आणि
3:30.
दुपारचं 3:30 वाजल्यांना सगळे करा धूलच धूल आहे, कालोख जाम होईल.
असा
वर्षीचा पहिला पाऊस हो मे महिन्यांचा.
मे महिन्यांचा. दिसत नाहीये मोबाईल मध्ये.
दिसतंय काय ओला होईल दिसतंय ना. वारा बघ ना कधी सुटलाय बाबा बाबा बाबा. पहिला आयसापर्यंत पाऊस पडला ना, आम्ही उग्र होऊन डायरेक्ट रस्त्यावर.
पहिले पण या पाऊस नाही चांगला. आता कुठं मे महिन्यात?
काय
अरे मला तर बघून
फुल पाऊस.
बाहेर काढा ना मोबाईल. आता
पहिला आयसा पाऊस पडला तर बाबा पिंपला बघ कधी हलतंय फुल.
हो.
बोललेलं आहे ना?
ह्यो पहिला पाऊस पडलाय आज मस्तपैकी फुल. आणि आमच्या टायमाला आम्ही पर्यंत शाळा यायला जावाचू, भिजायला जावाचू रस्त्यावर.
पहिला पाऊस चांगला थोडीच.
उंशी उग्र उंशी काय पण जावाचू मस्त की फिरायला, रस्त्यावर फिरायचो ऐसा सगळी पोरं असायची न. तू आहे ते ड्रॉइंग करतस, लाईट गेले तरी घरान बेसतान आताची पोरं. नाही, हे पास्ता बनवायला शिंगलं यो व्हाईट पास्ता. खरी मजा पाण्यान भिजायला असतं पहिले पावसान, माहित आहे का ते पावसान. आणि आहे ड्रॉइंग करता करता उरी घाण केले आहे.
ड्रॉइंग दाखव.
ड्रॉइंग ही आहे, अजून कंप्लीट नाही होईल. कंप्लीट होल्यावर दाखवील पूर्ण.
अरे भाई, किती
हा पास्ता मला नाही आवडतो पास्ता. तो बघूनशीच भीती वाटते. कुत्रा उदारले कुंभार.
ए.
मग काय?
अभि उदारलेला त्या.
ए, उदारलेला कुत्रा कुंभार.
ताईने साफ केला सगळा.
शी यार बाबा.
मा कैसा दिसते ना ते. चल नको खाऊ. हा, आता तर पर्यंत साहेब पास्ता खाला पर्यंत ना नाही रे.
बोला.
पहिला पाऊस मस्त की आणि भजीचा आनंद घेताना हा गोल भजी मस्तपैकी. पर्यंत साहेब पास्ता बिस्ता खाला. ते पास्ता आपल्याला आवड नाही. गोल भजी ताईने दिले मस्तपैकी. घे ना, खा ना, खा खा खा. <laughs> खा जाऊ.
दे ना मग.
पाऊस टाइम गोल भजी मजा जरा. हा.
ना आपली बाबा आता आपण घेतली. Song song song.
तो काय बुरांशी पडले बघ आखर.
हो.
असलं झाड पडलंय बाबा बाबा.
नीट चालव.
बोला ना, पाऊस पडतोय, आम्ही आलो जरा बाहेर.
मस्त मस्त की पाऊस पडलाय मगाशी आणि आता आल्या खाडीवर मस्त की फिरायला. संध्याकाळचा टाइम आहे, लय भारी वाटतंय.
एक माकडा झाले बाबा, मग पडल.
ह्यो आहे, ह्यो एक आहे झाड पडले बघ. तो एक नाही, ही फांदी तुटलं.
तो वरचा पण पडल.
तो अख्खा बुरांशी पडलेला झाड, माहित आहे का? किती भारी वाटतंय बघ.
आडवी पण घ्या.
हा.
आडवी पण घ्यायची. लॅपटॉपची पण घे.
परीने पेंटिंग जाम सकाळपासून करतो होता, जाम मेहनत घेतलेली, आता होईल पूर्ण कम्प्लिटली ना पर्यंत झाली ना का काय बाकी आहे अजून? हा झाली ना.
झाली.
हो आता पूर्ण ते चिकाटले चिकिटले ते केडते आता, पण टेबल जाम घाण केले,
भारी काढलंच पाहिजे.
मस्त केडलेस पर्यंत.
टायगर बघतोय बघ.
टायगर पण खतरनाक बघतोय बघ.
हल्लू काढ.
असते असते कडा निघते का व्यवस्थित?
गेला. चला, आपल्याला आंबा कापतोय ना, मँगो कापू.
फिक्सिडिव्ह मारतस का डायरेक्ट काय करतस?
भारी आहे.
अरे एक नंबर पर्यंत फिक्सिडिव्ह मार, फिक्सिडिव्ह मार, त्याच्यावर भारी वाटतंय. ज्या मेहनत घेतले परीने पेंटिंग करायला ना, सकाळपासून करत होता.
डोलं बघ ना किती भारी.
मास्किन टेप लावल्यावर म्हणून जरा मस्त. रेडी रेडी का? सांग कसं.
आमा तो स्प्रे मारल्यावर येणे होय ना पर्यंत, कलर लागत नाही ना दुसरीकडे काय ते.
मरणाचा वास येतो त्याला, घर घाण.
बाबा वास बघ, कोंडलू वासन
Okay, done it.
अशी दाखवत हातान जरा, हातात पकडून दाखव काय नसल ओली चल ते.
अरे ओली असेल ना बाबा तुम्ही.
अशी पकड.
एक नंबर वाटतोय बरं नाही पेंटिंग आता बुद्ध. चल भली कम्प्लीट डन का? हा आता चल झोपा गपचूप आता.
काहीतरी ठेवायला लागेल.
लॅपटॉप बिपटॉप आहे ना बॅगिन ठेवा आता चल.
अरे तुला एक, मला एक.
हा मग.